तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एक नवीन आणि BREAKING NEWS मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे, कारण कर्जमाफी ही सर्व शेतकऱ्यांना आधार देणारी ठरणार आहेत. कारण यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे भरपूर कर्ज देखील माफ होणार आहे. महायुती सरकारने निवडणूक होण्याआधीच असं म्हटलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी देऊ, पण यापुढे काहीही हालचाली झालेल्या नाहीत, सर्व हालचाली रोखल्या गेलेल्या आहेत. तर यालाच प्रयत्न म्हणून काही संस्था देखील उपोषण आंदोलनं करत आहेत, काही शेतकरीही आंदोलनाला बसलेले आहेत. याला आपलाही सपोर्ट राहू द्यावा, कारण लवकरच कर्जमाफीची न्यूज आपल्याला ऐकायला मिळेल, कारण कर्जमाफी ही एक सर्व शेतकऱ्यांना दिलासादायक ठरणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील, त्यासाठी सबस्क्राईब अवश्य करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. कर्जमाफी व्हायलाच हवी.